सगळं सुरळीत सुरू असताना अचानक असं काय झालं की मग नेतृत्वाबद्दल प्रॉब्लेम कुठे झाला? तुम्हाला ती पहिल्यांदा असं कुठे जाणवलं की नाही, ही सिस्टम बरोबर नाही आहे, की इथे आपण वेगळा निर्णय काहीतरी घेतला, पण आता पक्षात आपला भूमिका मांडली पाहिजे?
कमलेशची कुठ बरेचदा वेगवेगळ्या गोष्टी ज्या त्यावेळेस घडत असतात घडत असतात, पुढं ते जात असतं. आम्हाला अनेकदा पाठीमागचा अनुभव लक्षामध्ये घेता आम्ही ज्यांना दैवत मानलेलं होतं त्यांच्याबरोबर ते म्हणतील ती पूर्व दिशा, ते म्हणाले ही पूर्व, ही पूर्व, ही पूर्व, ही पूर्व, तसं आम्ही पण वागत आलो. तिथं कुठेही आम्ही कमी पडलो नाही. त्यांनी जो निर्णय घेतला की आता बाहेरनं पाठिंबा, बाहेरनं पाठिंबा, आता सहभागी व्हायचं, सहभागी व्हायचं, आता आपल्याला शिवसेना चालत नाही, नाही चालत, आता त्यांना बाहेर काढा, त्यांनी नाही काढलं तर मग आपण पुन्हा बाहेर, मग त्यांनी आता भाजपला बाहेर ठेवून बाजूला ठेवून शिवसेनेबरोबर जायचं, शिवसेनेबरोबर जायचं, त्याला काहीतरी एक ठोस भूमिका पाहिजे ना. सारखी जर भूमिका बदलत गेलं तर आमच्यासारखा कार्यकर्ता पण बुचकाळ्यात पडतो किंवा हे काय. आणि आम्हाला आता वाटतं की देश पातळीवर नजर टाकली तर आज देशाच्या लेवलला जे काही नेते आहेत त्यामध्ये मोदी साहेबांना कुठलाही पर्याय नाही आहे. दहा वर्षामध्ये त्यांनी केलेली कारकीर्द ही चांगली कारकीर्द आहे आणि देशाला पुढं सर्व क्षेत्रामध्ये ते घेऊन गेलेले आहेत आणि जागतिक पातळीवर पण आपलं नावलौकिक वाढवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामुळं त्यांच्याबरोबर उद्याची तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याच्या करता आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. ह्या दृष्टिकोनात आम्ही महायुतीमध्ये गेलो आणि त्याच्यातून आम्ही आमचं पुढचं काम सुरू केलेलं आहे.